अ, नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय वायू तालुक्यात. वायू तालुक्यातील अ, भुईंज येथे जननायक अ, नामदार मकरंद आबा पाटील केसरी दोन हजार पंचवीस पर्व पहिले अ, जंगी ओपनचं मैदान आहे. चला आपण अ, फाटी बिटी बघू आणि फाटी बिटी कशी आहे एकदा बघून घ्या आणि कोणकोणते नंदी आलेत आपण अ, पाहूयात. चला. अ, शेट नाव?
सिकंदर.
सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मोठ्या मैदानाचा मोठा असतात रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांच्या दावणीतला सिकंदर आज अ, मैदानात आलाय. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आज चांगले.
चांगले. चला, गटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ओपनच्या मैदानात एक आदत आले आज, नवीनच आहे. काय शेट, काय नाव आहे?
रविकांत गुजर.
आणि आपल्या नंदीचं?
लक्ष.
लक्षा आदतचाच आहे. काय नियोजन कोणासोबत आहे आजचं?
बुंगा.
भुंगा कुठला?
सोनगाव.
सोनगावच्या भुंगावर. चला, तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा. पंच एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी म्हणून मैदान आलाय. शेट, काय नाव आहे तुमचं?
अथर्व गाडगे.
अं, कुठले?
एक सर.
एक सर. काय आज काय नियोजन आहे?
नियोजन आहे.
टॉपचं. चला, तुम्हाला गटासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, नमस्कार, काय नाव आहे आपल्या नंदीचं?
वाघिणीचा छोटा बादल.
अं, वाघेरचा छोटा बादल पण आज मैदानात आलाय. काय नियोजन काय आज?
नियोजन आमच्या सुट्टी मेकरने केले.
सुट्टी मेकरने गेले का?
रफिक नाव.
आणि पलीकडे कोणचा आहे?
पलीकडं पायगुड्यांचा पिस्टन.
पायगुड्यांचा पिस्टन. आज अं, काय सोबत पळणार आहेत काय?
हा?
सोबत?
सोबत नाही.
हा, वेगवेगळे.
सोडायचा हो.
चला, तुम्हाला गटासाठी शुभेच्छा.
हो.
अं, नवीन नंदी पाहूया. अं, शेट नाव?
बैलाचं
तुमचं नाव?
रोहित पवळे.
अं, कुठून आलंय?
मुळशी.
मुळशी.
उरवडे.
आपल्या नंदीचं नाव?
देव अं, सर्जा.
सरजा. काय कोणासोबत पाहिजे?
पायरा आता बाहुनीच केलेला आहे पायरा.
चला, मुळशीकरांचा सर्जा मैदान आलाय. तुम्हाला नंदी हो. अं, शेट नाव?
आदित्यचा म- बैलाच होय.
तुमचं नाव?
आदित्य जाधव.
आणि नंदीचं नाव?
महाकाल.
महाकाल. कुठला आहे?
खबालवाडी.
हवालवाडी. अं, कोणासोबत पाहिजे आहे?
पायरा रबर.
रबर. कुठला?
अं, ह्याचा रायगावचा आप्पांचा.
रायगावचा रबर. चला, तुम्हाला शुभेच्छा. मुळशीचा तायमान पण मन अं, मैदानात आलाय. अं, शेट, काय नियोजन काय आजचं?
मायब्या.
माहिब्या कुठला?
कोरेगाव.
कोरेगावचा माहिब्या आणि मुळशीचा तायमान आज सोबत पळणार आहे. चला, तुम्हाला गटासाठी शुभेच्छा. आपण आलोय अजून एक नंदी व्हायला. अं, इथं भेटल्यात आपल्याला डबल हिंद केसरी अण्णा ड्रायव्हर. अण्णा, कोणता नंदी घेऊन आलाय?
अ, यवतकरांचा शंभू.
यवतकरांचा शंभू घेऊन आलेत.
हा.
काय कोणासोबत नियोजन आहे आजचं?
आता जांभळवाड्यांची नवीन खरेदी आहे, त्यांच्याबरोबर झालाय बाहेर.
हा. हा का? काय मग किती वाजता आला आज?
आता एक अर्धा तास झालं पोहोचले. हा, लवकरच आलो.
लवकरच आला म्हणायचं. चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
ओ शेठ, नमस्कार. अं, काय नाव?
इकडं इकडं जाऊ का तिकडे जावं माझ्या.
नंदीचं नाव सांगा फक्त.
सुंदर.
सुंदर. अं, कुठला आहे?
मुरुमचा.
मुरुमचा सुंदर, टॉपचा नंदी. अं, कोणासोबत पाहिजे आजचा?
मला माहित नाही गाड्या.
चला, तुम्हाला गटासाठी शुभेच्छा. निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस पण मैदानात आलाय आणि त्याच्यासोबत पब्लिक किंग वजीर पण मैदानात आलाय. चला. अं, काय आपल्या नंदीचं नाव?
लक्षा कुठला? खेडचा लक्षा. काय नियोजन आहे आजचं?
पोरांनी गेले.
पोरांनी गेले का? अं, चला, तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा. अं, काय नाव आहे नंदीचं?
दबंग.
दबंग. कुठला आहे?
कामेरी.
कामेरी. काय नियोजन आहे आजचं?
बाजीबर वडूजकरां.
वडूजकरांच्या बाजूसोबत आहे आज. चला, तुम्हाला गटासाठी खूप खूप शुभेच्छा. अं, काय आहे नंदीचं नाव? सुपेकरांची रायफल पण आज मैदान आले. काय कोणासोबत नियोजन आहे? नियोजन इथलंच आहे. चला, तुम्हाला गटासाठी शुभेच्छा. अजून एक न- नंदी बघू. अं, शेट, काय नाव नंदीचं?
सर्जा.
कुठला आहे?
निरा.
निरा. आज अं, कोणासोबत नियोजन आहे? गुणावऱ्याचे शंभू. चला, तुम्हाला गटासाठी शुभेच्छा. चला, अजून एक नंदी बघू. अं, शेट, नाव काय?
लक्ष.
लक्षा. कुठला आहे लक्षा?
गोटावड्यांचा आहे, समर्थ अजित शेट वेगळे.
आणि हा?
मिल्का शेट.
मिल्का शेट. कुठला आहे मिल्का शेट?
दोन्ही घरची बैल आहेत.
घरचे होईल. मग आज काय घरचा साज पाळणार आहे काय?
पुढून पुढून.
पडून नाही. चला, तुम्हाला गटासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
टॉपचा नंदी आला, आपण अं, पाहूया कोणता.